आता ग्रॅम डॉमिनेटरच्या यूजने आपण फोटोजवरती लाईक करणार आहोत युजर नेम किंवा फोटो I D use करून. तर फोटो हे ऑप्शन सिलेक्ट केल्यावर लाईक फोटो लेफ्ट साईडला सिलेक्ट करायचे. त्यानंतर like by photo I D किंवा युजर नेम हे दोन ऑप्शन्स दिले जातात. आपण बाय फोटो I D हे सिलेक्ट करतो. एक डायलॉग बॉक्स येतो, त्याच्यामध्ये आपण सिलेक्ट करतो ऍड फोटो I D. आता आपण फोटो I D इथे ऍड करणार आहोत. एक वर्ड डॉक्युमेंटमध्ये ऑलरेडी आपण फोटो I D store केलेले आहेत, ते इथे पेस्ट केले आहेत एका खालती एक. सेव्ह केलं जातं. आपण आता प्रोसेस स्टार्ट करणार आहोत. हे आपलं फोटो I इमेजचं यू आर एल आहे. ऍड्रेसमध्ये जे हायलाइट करते आहे मी त्याला आपण फोटो I D म्हणतो. तेच आपण त्या बॉक्समध्ये आता पेस्ट केले. आपण प्रोसेस स्टार्ट केले. आपण पाहू शकतो सध्या तिन्ही फोटोजवरती लाईक नाही आहे अकाउंट थ्रू. आपला प्रोसेस स्टार्ट झाल्यावर आपण आता पाहूया. रिफ्रेश करूया. प्रोसेस संपले आहे. रिफ्रेश करून पाहूया. फोटोवर लाईक जनरेट झालेले आहे. जेवढे फोटो आयडीज दिलेले तेवढे फोटोजवर लाईक आपण जनरेट केलेले आहे. आता आपण हे युजर नेमच्या सहाय्याने केलेले, तर आपल्याला युजर नेम स्पेसिफाय करावे लागणार. ह्याच्या आधी आपण जे पाहिलं ते फोटो आयडीजच्या सहाय्याने होतं. आता युजर नेमच्या सहाय्याने आपल्याला युजर नेम द्यावे लागणार. युजर नेम्स आपण इथे एका नोटपॅडमध्ये आधी स्टोअर केलेले आहे. युजर नेम आपल्याला कसे भेटते, युजरनी दिलेले जे नाव असते ते कॉपी पेस्ट करायचे इंस्टाग्राम वरून.
एका खालती एक नावं लिहिलेली आहेत. आपण सेव्ह करूया. फोटोजचा नंबर पाच दिलेला आहे. ही संख्या आपण तशीच ठेवूया. आपण तीन, दहा कितीही ठेवू शकतो. उदाहरणसाठी आता मी पाच ठेवलेली आहे. सेव्ह करूया. आपण डायलॉग बॉक्समध्ये पाहू शकतो डेटा सक्सेसफुली सेव्ह झाला आहे. आता मी प्रोसेस परत स्टार्ट करणार आहे. हे प्रोसेस आहे लाईक बाय युजर नेमसाठी. याच्या आधी जे आपण केलं ते like by photo I D साठी होते. आपण पाहू शकतो फोटो लाईक फिनिश झालेले आहे. रिफ्रेश करून पाहिल्यावर पहिल्या फोटोवर लाईक जनरेट झालेला आहे. जेवढे युजर नेम्स होते त्यांच्या पहिल्या फोटोवर आपण लाईक केलेले आहे. तसेच दुसरा फोटो सुद्धा लाईक झालेला आहे.